मधुरा, ऐक ना.
बोला की.
आज काय स्पेशल?
आज सीताताई स्पेशल मस्त रानभाजी.
चला करूया. मधुराताईसाठी खास पाथरीची रानभाजी. भाजी धुवून घेते. अशी भाजी तोडून घेते. भाजी पण तोडून झाले, पाणी पण उकळले. पाथरीची भाजी टाकून घेते. भाजी पण शिजले. भाजीला फोडणी देऊन घेऊया. कढई पण तापले, तेल टाकून घेते. तेल पण तापले, लसूण टाकून घेते. लसूण पण परतले, कांदा टाकून घेते. मिरच्या पण टाकून घेते. आता सगळं चांगलं परतून घेते. कांदा पण चांगला परतून घेतलाय. पाथरीची भाजी पिळून घेते. भाजी टाकून घेते. भिजवलेली मूग डाळ पण टाकून घेते. चवीपुरतं मीठ टाकून घेते. आता सगळं चांगलं मिक्स करून घेते. भाजी पण झाले. मस्त आणि छान झाले भाजी. मधुराताईला नक्की आवडेल.